पंधरा वीस चाळीस एकावन्न चारशे आणि एकावन्न रुपये.
गवार.
चला एक चवळी चारशे रुपये, चारशे रुपये, चारशे, चारशे, चारशे अकरा, चारशे अकरा रुपये, चारशे वीस रुपये. हा चल चारशे अकरा, पंधरा, दहा, चारशे एकवीस, चारशे एकवीस, पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न रुपये, चारशे एकावन्न.
चवळी.
चला दोन गवार माल भारी चारशे एकावन्न, साठ सत्तर ऐंशी नव्वद पुरे पाचशे एक पाच दहा पंधरा करे ते काय कर दोन
दोनच करा. दोनच करा ते. दोन कर हे याच्यात वरच्या वरती द्या टाकून.
चला दोन कारले, दोन कारले. ए रामेश्वर बोल. दोन कारले शंभर, एकशे दहा वीस चाळीस पन्नास, एकशे पन्नास शिवम.
शंभर.
चला एक भेंडी, एक भेंडी दोनशे रुपये, दोनशे मामा.
मामा
चला तीन घेवडे माल भारी भाव पाचशे रुपये.
दोन करा ते. एक शिवम करा.
दोन हा एक एक कर, एक याला एक याला एक याला. चला एक मिरची,
एक जी एक
घेवडा पाचशे रुपये भाव, पन्नास रुपये किलो.
एक मिरची बोला. एक एकर एक शिवम कर मिरची कर. चला एकशे पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद दोनशे शिवम दोनशे दोनशे शिवम. चला एक दोन गवार एक्कावन्न पंचावन्न साठ साठ सत्तर पाचशे एक अकरा एकवीस एकावन्न बावन्न पंचावन्न छप्पन साठ एकसष्ट पासष्ट सत्तर सहाशे
चारशे. सहाशे झाले ना भाई.
एक बारा बारा पंचवीस तीस कर सहाशे तीस दत्ता शेठ.
गवार त्रेसष्ट रुपये भाव.
चला एक शंभर
शिवम.
एकशे पन्नास रुपये कर रे.
बदला गवार.
चला हे बोला दोन घेवडे, दोन घेवडा पाचशे रुपये.
हे करा जीव.
एक जी कर, एक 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 कर. हा चला हे किती आहे काकडी? चला पाच बोला. सचिन
तीच वेगळे, पाच वेगळे. शंभर.
शंभर एकशे दहा पंधरा वीस दीडशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकशे साठ कर रे.
सव्वाशे. एक्कावन्न. शिवम दुबे.
चला या तीन बोला, तीन तीन तीस रुपये तीस पस्तीस
वाटाणे घ्या तुम्ही काही. शिवम. तीन शिवम दोन.
पन्नास रुपये का शिवम.
यस मार्का. असं घ्यायचं.
चारशे एक्कावन्न.
सहाशे रुपये, सहाशे रुपये, अकरा, बारा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, एकावन्न, बावन्न, बावन्न, पंचावन्न, पंचावन्न, सहाशे पंचावन्न, साठ रुपये, सहाशे साठ, एकसष्ट, बासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, सहाशे सत्तर कर जी एस.
अकरा, पंधरा, आलो लगेच आलो इथं. एक्कावन्न. रामेश्वर, रामेश्वर.
चला एक बोला.
सदुसष्ट रुपये भाव.
चला एक पावटा, एक पावटा, चारशे एकावन्न, पाचशे, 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 हा
या पुढे. पाचशे काय म्हटलं? पाचशे दहा आहे.
दहा, पाचशे अकरा, पंधरा, वीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाच पाचशे एकावन्न. हे किती हो फरशी?
चार चार
चार फरशी. चला माल भारी.
दोन्ही मी नाही भिजले.
चला बोला पाच फरशी, चार फरशी, दोनशे एकावन्न, तीनशे रुपये, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, पंचावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे रुपये, चारशे रुपये कर.
चार आहे. चार चार दोन सामान.
हे तुला टाकायची का याला? चारशे रुपये कर रे. चारशे रुपये बोलायचे कोणाला? चारशे रुपये. हे किती? चला चारशे अकरा, पंधरा, वीस, दोन. चारशे पन्नास रुपये कर रे, चारशे पन्नास. चला एक बदला, एक बदला कर रे भाऊ. चला हे दोन बोला. चारशे अकरा, पंधरा, वीस, चारशे तीस रुपये
चारशे तीस.
जी एस. चला हे बोला, हे बोला. चला एक फरशी दीडशे रुपये, दोनशे, दोनशे. कोणती फरशी? दोनशे एकावन्न, दोनशे एकावन्न. टाकरे एक. चला एक चवळी, एक चवळी, तीनशे एकावन्न, साठ, सत्तर, चारशे रुपये, चारशे.
हा हा घ्या, बोल, सांगा ना तुम्हाला, सांगा ना.
चांगलं.
चला इथं आहे मामी मामी भरपूर आहे.
चारशे अकरा, चारशे अकरा, पंधरा, वीस, तीस, एकावन्न, चारशे एकावन्न कर रे जी मार्का. चला हे चार घेऊ. किती हो घेवडे? दोन घेवडे, दोन घेवडे भाव पाचशे रुपये. एक कर रे याला दे, एक एक एकर, एक जी एस कर, एकर जी मार्का पाचशे रुपये.
या मांडा तिने बघा.
थांब रे, तू हाय तिकडे अजून हाय हाय, थांब जरा.
दत्ता करा, दत्ता एक करा दत्ता एवढं.
एक कर रे दत्ता, एक जी मार्का कर, एक जी एस कर भाव पाचशे रुपये.
तीनशे रुपये कर शिवराम. चला हे टोमॅटो बोला.
हवा टाका.
हा बोला.
हे उजाड आहे का किलो वजनावर आहे?
कर रे शंभर रुपये प्रमाणे धुरूप.
नाही नाही.
चारशे एकवीस, चारशे पन्नास रुपये कर धुरूप. चला हे बोला एक वाटाणा
हजार रुपये.
एक हजार पन्नास, अकराशे, बाराशे एक, अकरा, पंधरा, वीस, एकावन्न, पंचावन्न, साठ, बाराशे साठ, पासष्ट, बाराशे,
पन्नास. पन्नास. एक. बरं, एक कर.
तेराशे रुपये.
हा तेराशे एकावन्न, तेराशे एकावन्न, तेराशे एकावन्न. चला एक हे किती?
अहो सचिन आला ना, सचिन सचिन सांगितलं.
चला तीन गवार माल पाहून घ्या, भारी माल आहे,
हा, माल काय काय आलं?
माल भारी आहे, माल आहे, काहीच नाही झालं. बोला
तेराशे एकावन्न जी.
चला बोला.
तीन गवार आहेत बोला बीट.
तीन गवार किती?
चारशे एकावन्न. चारशे एकावन्न.
चारशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पुरे पाचशे रुपये, पाचशे रुपये. चला एक हे बोला एक कर रे, एक मार्का दीडशे रुपये.
प्रमोद मार्क.
चला हे किती गवार आहे? दहा गवार कर रे पाचशे रुपये. किती टाकायच्या याला तीन टाकांची.